Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या माळेगाव येथील अतिक्रमणधारकांनी रात्री जिल्हा कचेरीसमोरच आपला संसार थाटला होता. अतिक्रमणधारक रात्री आपली भांडीकुंडीसह जिल्हा कचेरीसमोर येऊन बसले असता पोलीस प्रशासनाची धांदल उडाली होती. यावेळी त्यांना पालकमंत्र्यांना भेटण्याचे आश्वासन देत त्यांची समाज कल्याणचे परिसरात रात्रभर राहण्याची व्यवस्था केली आहे. मागील 3-4 दिवसांपूर्वी वन विभागाने 30 ते 35 वर्षांपूर्वी राहत असलेले माळेगाव येथील अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण काढले होते. या जवळपास 100च्या वर अतिक्रमणधारक बेघर झाले आहेत. परिणामी आता त्यांना राहायला जागा नाही. त्यामुळे हे अतिक्रमणधारक रात्री आपला संसार भांडी घेऊन जिल्हा कचेरीसमोर बसले होते.